तथा पंढरपूरचे मालक यांच्या सेवेसाठी उच्चारलेलं जे वाघपुष्प आहे, महान संत नव्हे नव्हे प्रेममूर्ती माझ्या पांडुरंग रायाची लढीवाळ आणि प्रेममूर्ती असणारी नवे नवे सज्जनो, पंजाबमधील गुमान गावापर्यंत भागवत धर्माची पताका जोपासणारे पंढरपूर निवासी माझे नामदेव महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज आपल्या सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल. अभंगाला स्पर्श करायचा आहे. तत्पूर्वी सर्वांना ज्ञात आहे, पण तरीही वारकरी संप्रदायाचा दंडक, वारकरी संप्रदायाचा नियम या युक्तीला अनुसरून मौजे बेनवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर आणि आज या ठिकाणी एकदिवसीय कीर्तन महोत्सव. सज्जन हो, याला कारण आहे ना, एक दिवस म्हणलं की कारण, आणि म्हणून आज एकदिवसीय कीर्तन महोत्सव. वैकुंठवासी रामराव दादा देशमुख यांना जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे आणि एक वर्ष झाले म्हणून त्यांच्या पश्चात असणारे धर्मपत्नी असतील, संजय देशमुख मुलगा असतील, राणी संतोष गरड मुलगी, सिद्धी संजय देशमुख, कोमल संजय देशमुख, कृष्णा संजय देशमुख, सकुबाई एकनाथ मोरे, मारुती रंगनाथ देशमुख, सुनील बाजीराव देशमुख, अरुण देवराव देशमुख आणि दशरथ तुकाराम देशमुख, समस्त देशमुख परिवार बेनवडी. संजयचे वडील आहेत, सिंधुताईंचे पती, आदरणीय देशमुख सरांचे चुलते, आदरणीय अरुण दादाचे चुलते आणि म्हणून दादांना जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे. सज्जन हो, या कलियुगात ताई पुस्तकी ज्ञानानं माणसं भरपूर श्रीमंत झाली, पुस्तकी ज्ञानानं माणसं भरपूर श्रीमंत झाली, पण धर्मकांड आणि कर्मकांड म्हणायला तयार नाही. का? अहो, आई वडील गेलेल्याची तिथी सुद्धा काही लोकांना माहिती नसते.
आई वडील गेलेल्यांची तिथी माहिती नसते का? अहो काकडे महाराजांचा वाढदिवस कधी मला माहिती, काकडे महाराजांचा वाढदिवस कधी मला माहिती, भाऊंचं लग्न कधी मला माहिती, कारण मी पत्रिका वाटल्यात त्या लग्नात. पण आई वडील गेलेल्यांची तिथी माहिती नाही. दुर्दैव या भारतभूमीचं. विचारावं लागतंय आपल्याला, काका सुगीचा दिवस होत, सुगी चालली होती, आणि मग त्याच्यावर आपण तिथी काढायची. सज्जन हो, आजची तिथी देशमुख परिवाराच्या वतीने जरी दुःखाची असली ना, तरी एका दृष्टीनं ती आनंदाची सुद्धा आहे. दुःख आहे, वडील गेले, मालक गेले, नातवांचे आजोबा गेले, पण एका दृष्टीनं तिथी महत्वाची आहे. कारण आजचा दिवस आहे ना, देशमुख परिवाराच्या परिवारासाठी पर्व काळाचा दिवस आहे आज. आजचा दिवस पर्व काळ आहे, पर्व काळ आहेत, पाच पर्व काळ आहेत ताई. आणि देशमुख परिवारासाठी आजचा पर्व काळ आहे का? तिथी वडील गेले, ज्ञानेश्वर महाराजांनी त्याला परत ववी दिली. मी त्या दिवशी बोललो ना काय करणार, ववी प्रमाण आणि दृष्टांत आला पाहिजे कीर्तनात. सासू अशी म्हणली, आमची सून कीर्तनाला गेली महागारी झाली नाही. सासू सुनाच्या गोष्टी नाही हो सांगायच्या परमार्थात. चालले आता लोकांना.